नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही शेतात आलतो, दुपारपासून काम चालूच आहे. आता खत टाकायसाठी आलो. हळदी आपली हळद पाहू शकता मित्रांनो, थोम पाहू शकता हळदी पहा कशी झाली थोम तुम्ही पाहू शकता हळदीची. पहा हळद अशी आपली हळद मित्रांनो, पूर्ण रान झाकलं मित्रांनो हळदीचं. तर तीन तीनदा खत झाला, आज चौथी बार लास्ट खत टाकत आहे मित्रांनो. तर आजचं खत आहे डी ए पी बाराबत्तीस सोळा दाणेदार. हे खत आम्ही आज टाकत आहे शेतकरी मित्रांनो. आज चौथा डोस आहे, लास्ट डोस आहे मित्रांनो हा. तर आज टाकत आहे. हळद पाहू शकता तुम्ही, पूर्ण हळद आपली चांगली आहे, पाहू शकता क्वालिटी पहा, एकदम क्वालिटी आपल्या हळदीची चांगली आहे शेतकरी मित्रांनो. हळद आपली चांगली आहे, पाहू शकता तुम्ही. हळद पाहिली, हळदीचे थोंबसुद्धा तुम्ही तुम्हाला मी दाखवले मित्रांनो. हळद आपली चांगल्या प्रकारे बसली यावेळेस. खत पाहू शकता आजचं हे पहा, हे आजचं खत आहे मित्रांनो. तर आजचं खत आम्ही हळदीला लास्ट डोस देत आहे मित्रांनो. हळद आपण तुम्हाला दाखवलं हळद आपली कशी आहे. हळद एकदम चांगली हिरवीगार आहे, कंडिशनमध्ये आहे. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा, लाईक करा. जय जवान जय किसान.